नमस्कार शेतकरी बंधू, द्राक्ष बागायतदार बंधू, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ९९७५०३२१७९. दुसरा नंबर आहे ८००७४७९००01. आपल्याला सगळ्या द्राक्ष बागायतदार बंधूंना मला एक विनंती करायची आहे की आम्ही किंवा संपूर्ण शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की आम्ही Rushi Agro Research and Development Centre, Rushi Agro लॅबच्या वतीनं 1 जून ते जून ऑगस्ट, जून जुलै ऑगस्ट या 3 महिन्यात आम्ही एक ऑफर टाकलेली आहे. ऑफर की 490 रुपयाला पान देठ तपासून द्यायचा. हे ऑफर ठेवण्याच्या मागचं कारण एक आहे की लोकांना जास्तीत जास्त पान देठ, माती आणि पाणी तपासणीची सवय लागावी बागायतदारांना, आपल्या शेतकऱ्यांना. आणि पान देठ, माती आणि पाणी तपासण्याच्या मागचं कारण असं आहे की प्रिसिशन ॲग्रिकल्चर जर तुम्हाला करायचं असेल तर हा तुमच्याकडे पान देठ, माती आणि पाणी तपासणीचा डाटा असणं गरजेचं आहे. आणि हा वर्षानुवर्ष असायला पाहिजे. माझ्याकडे 25 वर्षाचा डाटा आहे आणि 25 वर्षाचा डाटा माझ्या सगळं पान देठ मातीचं रिपोर्ट मी फाईल करून ठेवलेलं आहे. आणि मला ज्यावेळेला द्राक्ष शेती करताना या 25 वर्षाच्या या मागल्या सगळ्या डाटाचा कधी कधी उपयोग होतो आणि हा उपयोग इतका महत्वपूर्ण असतो की तो उत्पादनाला मला चांगला आणि अभ्यासपूर्ण कामासाठी पण फरक पडला. मातीत काय, पाण्यात काय बदल काय होत चालले, हा सगळा डाटा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला प्रवृत्त करण्यासाठी, तपासणीला लोकांना अवेअरनेस वाढवण्यासाठी आम्ही 490 रुपयाला पान देठ 3 महिन्यासाठी 1 जून ते 31 ऑगस्ट पर्यंतची ऑफर ठेवलेली आहे. या ऑफरमध्ये आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा, कारण अजून आपल्या साधं सोपं एक उदाहरण द्यायचं झालं तर द्राक्ष शेतीत सर्वसाधारणपणे महाराष्ट्रात 90,000 ते 1 लाख बागायतदार आहेत. कोणाचे 5 प्लॉट आहेत, कोणाचे 10 प्लॉट, कोणाचे गरीब लहान शेतकऱ्याचे 2 प्लॉट आहेत. ॲव्हरेज प्लॉट जर सरासरी आपण 3 प्लॉट जरी धरले तरी 9 लाख प्लॉट्स होते. आणि या 9 लाख प्लॉट्समध्ये सॅम्पल काढायचे 9 लाख सॅम्पल निघायला पाहिजे. एक सॅम्पल जरी पाणी गटाचं काढलं तर 9 लाख होतील, पाण्याच्या बी 9 लाख होतील, नाही सॉरी पाण्याच्या 3 लाख, पानगटाच्या 3 लाख आणि तुमच्या मातीच्या 3 लाख, अशा टोटल 9 लाख सॅम्पल होतील. आणि ह्या 9 लाख सॅम्पलमध्ये काम करत असताना एक गोष्ट लक्षात येते की फक्त अवघ्या महाराष्ट्रात 25,000 सॅम्पल टोटल लॅबमध्ये तपासले जाते द्राक्षाच्या. म्हणजे आपल्याला अजून किती पानदेठ, माती आणि पाणी तपासणीच्या बाबतीत साक्षर झालं पाहिजे, यासाठी आपल्याला हे उदाहरण दिलं. लॅबमध्ये अगदी आमच्या ऋषी ॲग्रोची लॅब आहे, माती पाणी पानदेठ तपासणीचा या सगळ्या प्रोसेस आम्ही एकदम सिस्टमॅटिक व्यवस्थित करत असतो. हे आपल्याला इथं सुसज्ज लॅब, या लॅबमध्ये अनुभवी स्टाफ, चांगलं काम करणारे, प्रेसिशन वर्क करणारे, काम करणारे वर्कर्स आहेत. स्वतः आम्ही त्यांच्यावर लक्ष देऊन असतो. आमच्याकडे फक्त द्राक्षाचाच तपासणी केली जात आहे, तर ऊसाच्या पानाची, तुमच्या द्राक्षाच्या पानदेठाची, माती तर सगळ्याच क्षेत्रातली. आम्ही तुम्हाला भाजीपाला, डाळिंबाच्या पानांची तपासणी करतो. आता हे तुमच्या समोर आहे की माळशिरस तालुक्यातली ही केळीची पानं आहे. केळीचं सुद्धा पानदेठ आम्ही तपासून देतो. केळीचं पानदेठ तपासणं पण गरजेचं आहे, कोणी तपासत नाही. माती तपासणं गरजेचं आहे. सुरुवातीला लागवड करण्याच्या आधी, केळीची लागवड करण्याच्या आधी माती तपासणं गरजेचं आहे. आणि डाळिंब, द्राक्ष, सीताफळ या बागेत सुरुवातीला दरवर्षी तुम्ही उन्हाळ्यात एप्रिल, मार्च, मे महिन्यात, मार्च, एप्रिल, मे महिन्यात तुम्ही माती तपासून घ्या. आणि वेळोवेळी पानदेठ तपासणीमुळे आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे हे लक्षात येण्या. चालू वर्षी 2025चा इतका प्रचंड पाऊस पडला आहे की बऱ्याच अन्नद्रव्यांचा पानातनं आणि मातीतनं पावसामुळे ऱ्हास बी झालेला असू शकतो. म्हणून पानदेठ तपासणीने आपल्याला चांगली गर्भधारणा करायची आहे, तर घडाचं पोषण चांगलं करायचं आहे. तर यासाठी पानदेठ तपासणीचा अहवाल आता जून महिन्यात तुम्ही पहिल्या आठवड्यापासून, मेच्या एंडपासून घेणं गरजेचं आहे. पानदेठ तपासणीच्या अहवालात जर एखाद्या अन्नद्रव्याची कमतरता असेल तर आपल्याला निश्चित समजली तपासणीच्या अहवालानुसार, आणि त्याची जर पूर्तता केली ठिबकद्वारे किंवा पानाच्या वरून स्प्रेद्वारे, तर त्या अन्नद्रव्याची पूर्तता झाली तर आपल्याला घडाचं पोषण चांगलं होतं. आणि घडाचं पोषण चांगलं झाल्यास आपल्याला किंवा अवास्तव त्या झाडात किंवा वेलीत नायट्रोजन वाढलाय, सोडियम क्लोराईड वाढलाय, पोटॅश फॉस्फेटची कमतरता आहे, मॉलिब्डेनमची कमतरता आहे, त्यामुळे नायट्रोजनचं चयापचय होत नाही. अशा बारीक सारीक गोष्टीचं जर आपल्याला माहिती मिळाली तपासणीच्या अहवालानुसार तर आपल्याला गर्भधारणा ही नैसर्गिक नियम आहे द्राक्षाचा, परंतु गर्भधारणा झाल्यानंतर घडाचं पोषण हा महत्वाचा पार्ट आहे. घडाचं पोषण हे माझ्या माहितीप्रमाणे 40 ते 60 दिवसात घड भरायचं काम होतं, परंतु घडाचं पोषण हे 60 ते 120-30 दिवसापर्यंत चालू राहतं, म्हणजे किंबहुना फळछाटणीपर्यंत चालू राहतं. त्यामुळं घडाच्या पोषणासाठीचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण जून महिन्याच्या 15-20 तारखेनंतर बऱ्यापैकी बागेकडे पाऊस पडायला लागल्यानंतर दुर्लक्ष करतो, त्याला अन्नद्रव्याचं पाऊस पडतो म्हणून मुळावाटे देऊ शकत नाही. परंतु पानदेठ तपासणीच्या अहवालानुसार जर तुम्ही पानावाटे जरी पावसाच्या काळात दिलं तरी त्या घडाचं अन्नद्रव्याची पूर्तता होऊन त्या गोळ्यातल्या घडाचं पोषण चांगलं होतं आणि पोषण चांगलं झाल्यास आपल्याला फळ छाटणीच्या नंतर गुळी घडाची समस्या येणार नाही. त्यासाठी 100% तुम्ही पानदेठ तपासून घ्या. म्हणून आम्ही ऋषी ॲग्रोच्या लॅबतर्फे ऑफर ठेवलेली आहे की तुम्ही त्या ऑफरचा लाभ घ्या. ही ऑफर 490 रुपयाला आपण पानदेठ करून देतोय. एरवी त्याचा रेट एका पानदेठाच्या सॅम्पलचा 850 रुपये असतो, परंतु आम्ही हा खास 3 महिन्यासाठी ऑफर घेऊन करतोय. यामध्ये आपल्याला ही सगळ्या मशिनरी लॅबच्या तुम्हाला आम्ही दाखवत आहे की ह्या सगळ्या मशिनरी लॅबचं चित्रीकरण तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवत आहे. आमच्या या सुसज्ज लॅबमध्ये ही कामं करण्यासाठी आम्ही एक विशिष्ट अशी तंत्रज्ञान पद्धत अवलंब करतो की आपण त्याचा जास्तीत जास्त लोकांनी कसं काम करता येईल, कसा पानदेठ तपासणी, माती तपासणी आणि पाणी तपासणीचा लाभ घेता येईल, ही सगळ्यांनी आपल्याला लोकांनी करावं अशी मी सगळ्या द्राक्ष बागायतदारांना खास करून विनंती करतो. आणि ऋषी ॲग्रोच्या तुम्ही पत्त्यावर क्युरियरनं किंवा पोस्टानं तुम्ही तुमचं पानदेठाचं शॅम्पल पाठवू शकता, मातीचं शॅम्पल, पाण्याचं शॅम्पल पाठवू शकता. ऋषी ॲग्रोचा आपल्या पत्ता या व्हिडिओच्या बाजूला टाकत आहे आणि फोन नंबर आहे आमचा की 9975032179, 8007479001 या नंबरवर तुम्ही संपर्क साधून तुमचा कुठेही महाराष्ट्रातलं, देशातलं पानदेठ तुम्ही कुठल्याही पिकाचा इथे पाठवू शकता. सगळ्या पिकांचा आपण पानदेठ तपासणी करतो आणि त्याचा रिपोर्ट देतो. अद्ययावत अशी तज्ज्ञ स्टाफ, आधुनिक मशिनरी, सुसज्ज असा लॅबचा प्रेमायसेस, या सगळ्यांचा आपण जास्तीत जास्त लाभ घेऊन पानदेठ तपासून घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आपण सर्वांनी ऋषी ॲग्रोचा YouTube channel पाहावा आणि लाईक करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.